नमस्कार, मी स्नेहल, स्नेहा स्मार्ट किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत वालाचं बिरडं. त्याला वालाची उसळसुद्धा म्हटली जाते. त्यासाठी मी हे वाल घेतलेले आहेत. हे वाल मी सोलून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता हे मी कुकरला शिट्टी काढून घेते. आता कुकरमध्ये मी याला फक्त दोनच शिट्टी काढून घेते. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत मसाला बघूयात. मसाला तयार करण्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, तीन पाकळ्या लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे अर्धा इंच, एक कांदा घेतलेला आहे उभा कट करून आणि कोथिंबीर घेतलेली आहे ती मी देठासहित घेतलेले, थोडी देठ पण घेतलेले आहेत कोथिंबीरीचे. आता बघूया. कढई गरम करायला ठेवले होते. कढईमध्ये मी अगदी एकच चमचा तेल घातलेला आहे. त्या तेलामध्ये आपण कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर ही भाजून घेऊयात. आणि हे भाजत आल्यानंतर थोडंसं ओलं खोबरं पण घालून भाजून घेऊयात. थोडं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच हे ओलं खोबरं घालून घेऊयात आणि हे सुद्धा आपण भाजून घेऊयात. हे बघा, आता भाजलेलं आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून हे थंड करून घेते. हे बघा, एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता हे मी थंड करून घेते. वाटण तयार करण्यासाठी जो मसाला घेतलेला होता तो आता थंड झालेला आहे. तो आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि इकडे बघा, दोन शिट्टी झालेल्या आहेत आणि हे वाफ पण गेलेली आहे. मी हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये घालूयात हे कोकम, सोलं पण म्हटली जातात, आमसूल पण म्हटले जातात. तीन ते चार कोकम घेतलेले आहे. गरम मसाला, लाल मिरची पावडर अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. हळद पाव चमचा आणि हिंग हिंग पाव चमचा. आता आपण हे मिश्रण थोडं थोडं पाणी घालून आपण वाटून घेऊयात. हे बघा, वाटण वाटून तयार आहे. बघा, आता फोडणी घालूयात. कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. आता घालून घेत मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर शिजलेले वाल घालून घेऊयात. आता तडतडले, आता ह्याच्यामध्ये आपण हे वाल घालून घेऊयात. वाल घातलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये घालूयात हे वाटण, हे तयार केलेलं वाटण घालून घेऊयात. बघा, वाटण घातलेलं आहे. बघा, आता एकत्र करून याला उकळी काढून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये घालूयात चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे मीठ हे अर्धा चमचा घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घालू शकता. आता गूळ घालून घेऊयात, गूळ आणि याला बरी खळखळून अशी उकळी काढून घेऊयात. आता खळखळून उकळी काढलेली आहे. आता थोडी कोथिंबीर घालूया. ओली तयार आहे हे वालाचं बिरडं उसळ. आपलं हे वालाचं बिरडं तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा आणि जे माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.